मंडळी, आता आज आम्ही सगळेजण, सगळे नाही, थोडेफार जण आम्ही जात आहे फिरायला. कुठे जातोय ठरलं नाही, पण जातोय हे नक्की. पण जाणारच आम्ही. कुठे जाणार नाही माहिती, पण जाणारच. काल आम्हाला आमच्या, काल नाही परवा हरताळकी पण आम्हाला काय खायला भेटले ना, आम्ही कणकवलीत गेलेलो.
हरताळकीला.
तर कसं आम्ही आज करणार, आम्ही एवढं खाणार ना आज की सगळेजण बघणार की आम्ही केवढं खाणार ते. तुम्ही पण बघा आम्ही केवढं खातोय ते. ठीक आहे, स्टे ट्यून.
हे बघा, ही लोक आले तर इथे, मी नाही आले, ही लोक आले तिथे.
आणि त्या लोकांनी आम्हाला जबरदस्तीने घेऊन आले.
मी दिसत नाही या व्हिडिओ मध्ये, मी दिसत नाही.
हा माणूस जबरदस्तीने घेऊन आला आम्हाला.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे सावडावच्या धबधब्यामध्ये मस्तपैकी धबधबा एन्जॉय करायला. घरातल्यांना सांगितलं नाहीये कुठे जातोय, पण निघालोय. जसं तुम्हाला मी बोलली होती कुठेतरी जातोय, ठरलं नाही जातोय, फायनली ठरलं कुठे जातोय ते. Just look at the view यार, काय व्ह्यू आहे तर कुठं बघा. आता क्लिप पडला. Look at this view, like wow. At this beautiful view, like wow. Nature मधून भरपूर असा व्ह्यू आहे. थोडा डेंजरस आहे हा धबधबा, बट स्टील इथे तुम्ही छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये एन्जॉयमेंट करू शकता सेफ्टी घेऊन. सो इथे येताना प्लीज आपल्या मुलाबाळांची काळजी घ्या अशा धबधब्याच्या ठिकाणी. For my bag. आम्हाला फायनली कळलेलं आम्हाला कुठे फिरायला यायचं होतं. आम्ही आलाय सावडावच्या मस्त धबधब्यामध्ये. या या या. आणि ऍक्सिडेंटली आम्हाला आमची इथे बाकीचे पण बहीण भाऊ आणि भेटली, सॉरी भाऊ आणि वहिनी भेटलेले दादा.
हे बघा, यांना काय काम नाहीत, घरी गणपती बसलाय आणि इथे फिरायला आले आहेत. मकर बिकर बांधायचं, उद्या पूजा आहे, तर कोण काय करत नाही फुकट. आणि ही बघा, हिला काय काम नाही.
हे टाइमपास साठी आली आहे गावी. गणपतीचं एक पण काम केलं नाही अजून.
गणपती बसले घरात. यो माझा भाऊ, यो त्याचा पोरगी बाई उठा का कोणी?
बघताय, पण आमच्याकडे व्हाळात न पाणी आणतं लागतात, एक टेन्शन हा. आता त्याने मान्य केलंय की मी घेऊन येईल. आणि हे बघा, तीन आमचे कमरे.
अरे, एकत्र चला. सगळे धबधब्यावरून आलेले आहेत. आम्ही सगळे ओले झालेले आहेत. हे बघा. ॲक्च्युली सडन प्लॅन्स खूप चांगले असतात लिटरली. धबधब्याच्या इथे बाजूला साहिल हॉटेल म्हणून आहे, तिथे खायला बसलेलं आहे.
हा मस्त आलाय.
तिथे खूप ऐकलं आहे की ह्यांची कांदा भजी टू यम असते. बघूया ती आज टेस्टच करून बघूया ती ॲक्च्युली टेस्टी आहे का. 200 पेक्षा जास्त झाली आहे. कसे कशी आहे?
एक नंबर.
एक गरमागरम कांदा भजी the best. येऊन इथे खाऊ शकतात. कोकण हबीबी.
कणकवली सावडा बोललो.
चला तर मग आता चाललो आहे आम्ही घरी. नंतर मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, stay tune.